बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. खरोखरच आपण भाग्यवान आहोत की आपल्याला महान त्यागी बाबा जुमदेवजी सारखे गुरु मिळाले. मनात संकल्प करायचा आहे आपल्याला का हे भगवान बाबा हनुमानजी, महान त्यागी बाबा जुमदेवजी, आपली कृपा हे सदैव आमच्या पाठीशी राहो अशी आम्हाला सद्बुद्धी द्या. आणि सद्बुद्धीसाठी आपल्याला काय करावं लागेल तर आपल्याला आपले विचार बदलावा लागेल. आज या ठिकाणी सगळे बसलेले सेवक यांचे विचार आपण आपसापसात, आता ज्या आपला मते साहेबांनी सांगितलं की चर्चा बैठकीत कोणी आपापसामध्ये बोलू नये. आपापसात बोलणे म्हणजे चर्चा बैठकीची लिंक तुटणे असा होते. भगवत कार्याची चर्चा बैठक म्हणताना आपला भगवत, आपला लक्ष, आपले विचार, आपली दृष्टी, जो व्यक्ती मायको बोलते त्या त्या दृष्टीकडे अवलंबून असले तेव्हा आपल्याला वाटतं की काहीतरी ते ऐकत आहेत. समजा त्या व्यक्तीनी, श्रोते व्यक्तींनी जर ते मुंडकी जर खाली सांगितला तर समजून द्यायचं का ते आपल्या वाक्याला कुठेतरी प्रतिसाद देत नाही. हे भगवत कार्याचा रसच बहुत अलग आहे. द्यावे त्याच्या उंचा तेव्हाकडे. आमचे मदनकर साहेब सांगत असतात नेहमी, पाण्यात आला मासा झोप घेतो कसा, खावे त्याचा ठुसा तेव्हा कळे. व आपण जे व्यक्ती ठुसा खात नाही त्याला अर्थ करणार नाही, पण ज्याचे कर्म त्याच्यासोबत. प्रत्येक व्यक्ती जीवजंतू जगत आहे तो आपापल्या परी जगत आहे. परिवारात जेवढा सुख मिळतो कुटुंबामध्ये, बाबांनी, बाबाचे पाच भाऊ होते, पाच भावाच्या परिवारात बाबांनी भगवत कृपा प्राप्त केली, ही साधी नाही केली. आपल्याला गर्वाची गोष्ट आहे, आपल्याला गर्वाची गोष्ट आहे, कारण आपण दोनच भाऊ भाऊ घरात असलो तरी त्यागाचे कार्य करू शकत नाही, कारण तो एकीकडे पडतो, हा एकीकडे करते. असल्या महान त्यागी बाबा जुमदेवजीचे आपण सेवक झालो. म्हणून बाबाचे विचार, बाबाची वाणी, बाबाचे कर्तव्य हे काय होते बंधूंनो, बाबांनी आम्हाला फुकटात वाटून दिला. बाकी साधू संतांनी आपल्याला मंत्र हा कानात दिला, पण आमच्या बाबांनी काय सांगितलं, माझा हा मंत्र ओपन आहे, जाऊ म्हणे सेवक, फक्त शब्द घे आणि भगवंत दे, भगवंत आपल्याला इच्छा शब्दावर मिळते. अशी अमृतवाणी, अशी कृपा, असा ऋण महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आम्हाला घराघरामध्ये वाटून दिलेला आहे. आज या ठिकाणी कार्यक्रम झालेला आहे. आपल्या कार्यक्रमामध्ये कोणालाही बी प्रेझेंट वस्तू आणता येत नाही. प्रेझेंट वस्तू जर आणायची असेल तर बारसा करा, नामकरण विधी करा, घराचे वास्तुक करा, त्यावेळेस भरपूर प्रेझेंट घ्या, त्याला कोणाची बंधन नाही. पण हा कार्य निस्वार्थी आहे. म्हणून बाबांनी सांगितलं की या ठिकाणी कोणी आलेल्या पाहुण्यांनी किंवा घरच्या व्यक्तींनी कोणती आणलेली वस्तू भेट घेऊ नये, हे बाबाचे वाक्य आहे. कारण याच्यामध्ये आपण दोषी होतो, दुःख आपल्यावर येते, याचा प्रत्यक्ष प्रॅक्टिकल अनुभव आहे. मी काय झाला एक उदाहरण सांगतो. माझ्या घरी माझ्याकडे थोडासा कामाचा व्याप वाढल्यामुळे माझा थोडा त्याची धोका ठिकाणा नव्हता. माझ्या इथे एक व्यक्ती हवन सांगण्याकरता आला आणि हवन सांगण्याकरता आले असल्यामुळे त्यांनी माझ्या पत्नीने सांगितलं, म्हणजे आज अकरा वाजता हवन आहे. तर माझ्या पत्नीने मला सांगितलं, तर माझे वाक्य काय वाटायला पाहिजे, भगवान कसा होते, आपल्या मनात सैतान कसा येते, लक्षात ठेवा. त्यावेळेस मी माझ्या पत्नीला उत्तर दिलं, त्या हवनाचा मी काय करू, मी त्या हवनाचा काय करू. पहा, शब्द संभाल कर बोलिए, शब्दों को नहीं है हाथ और पाव, एक शब्द लगाता मलम तो दूसरा करता है घाव. हा प्रेम, हे विचार त्या परमेश्वराचे आहेत. बोलता धनी तो परमेश्वर आहे. मी शब्द बोलून गेलो, मी काय करू. बघा, ही साडेनऊ दहा वाजताची गोष्ट असेल, त्यावेळेस मी काय करू म्हटलं आणि प्रेस मारत होतो, दोन कपडे प्रेस मारलो, पण परत मी जिथे सांगितलं त्या ठिकाणी हवनामध्ये गेलो, हा शब्द सुटला. म्हणजे शब्दामध्ये मला आलाच नाही का मी काय करू, हा शब्द मला आठवलाच नाही. त्याच वेळेस मी कार्यक्रम केलो, हवनात गेलो आणि त्या दिवशी एकोणीस तारखेची गोष्ट असेल, मारोडी या ठिकाणी नववी हवन होती, त्या ठिकाणी सुद्धा गेलो हवनामध्ये आणि त्या ठिकाणी चर्चा बैठक सुरू झाली. त्या ठिकाणी पोहोचत नाही तर नागपुराहून माझ्या मुलाचा फोन आला, सुनाचा, जी म्हणे मामाजी मुलाचा ऍक्सिडेंट झाला, ते पडले. त्यावेळेस मला जाग आला का भगवंता मी चुकलो, मी चुकलो. मी माझ्या शब्दाची त्याच ठिकाणी चर्चा बैठकीत माफी मागितली आणि घरी आलो. घरून गाडी काढून घरी नागपूरला गेलो. मुलाला पाहिलं तर मुलाला जास्त मार लागले नाही. सांगण्याचा तात्पर्य असं आहे की जो व्यक्ती, जो सेवक, जे सेवकीन तत्व शब्द नियमाचे जर पालन करत असेल तर त्यांना काटा जरी रुतला तरी त्याची पटणं जाणीव होते. सांगण्याचा तात्पर्य हा आहे, त्या मुलाला लागला पण असा काही घडला नाही. दुसरा उदाहरण, मी मौद्यावरून निघलो, त्यावेळेस भगतजी या ठिकाणी बसले आहेत. भगतजीकडे गेलो, माझी सून होती, तिला चष्मा तपासा चष्मा पाहिला आणि म्हटलं हिला सोडून मी भगतजीकडे येतो म्हणून त्यांना शब्द दिला. पहा शब्द काय होते, भगतजीला सांगितलं का भगतजी मी आपल्या सुनेला सोडतो आणि तुमच्याकडे येतो, शब्द देऊन गेलो. पण भगतजीकडे न जाताना मी विसरलो विसरलो. माझ्या सुनेला सांगितलं, आजी म्हणे तुमचा मुलगा घरी गेला आहे आणि तो येणार आहे तर कमी करणार आहे. आणि तो मला वाटते त्यावेळेस बाराई आपला बाराईचीच आई मरण पावली होती. बाराई घेऊन तो आपला बाराई आपला सावरीचा बाराई, त्यांची आई मरण पावली, त्या आईच्या मरणाला आलेला होता. आणि मी भगतजीकडे न जाताना सीधा ओघाने निघून आलो. ओघाने निघून आल्यामुळे काय झाला, एक मला कुत्रा रस्त्यानी असा आडवा तिडवा दोन वेळा गेला. मी बाईक न होतो त्यावेळेस तो मला दिसला, मी त्याला पाहिलो, कुत्रा तीन वेळा वापस गेला. मला असा वाटला की हा कुत्रा मला पाळेल. शंका निर्माण झाली, या मार्गात भावना निर्माण झाली का तो दुःख आल्याशिवाय राहत नाही. माझ्या मनात संकल्प कसा आला का तो कुत्रा मला पाळल. पहा गाडी एवढी स्लो होती तरी तो कुत्रा आत गेला. मला वाटलं आत आत कुत्रा गेला तो वापस येणार नाही. लगेच तो कुत्रा माझ्या गाडीत आला, मी पडलो. शब्द पहा, शब्दाला किती महत्व आहे. म्हणजे मी त्या पडल्यामुळे मग नंतर मी पोराला फोन केला, पोराने मला दवाखान्यात नेला, पण खरूज आली नाही, फक्त शेताला थोडासा मार लागला. त्यावेळेस मी दवाखान्यात गेल्यानंतर भगतजीला फोन केलो, भगतजी मी चुकलो त्याची मी माफी मागतो, मला काही खर्च आला नाही, गाडीलाही काही लागला नाही. म्हणून चांगले कर्म करा, चांगले विचार ठेवा, कोण काय करते याच्या काही विचार करायची गरज नाही. आपापली करणी उतारो बाप, बाप बेटो का क्या विचार. या मार्गामध्ये बापाचा आणि लेकाचा विचार नाही आहे. जीना है तो इस मार्गे में सीना तान के जियो. या मार्गात जगाचा आहे, या मार्गात चर्चा बैठकीत जर बसायचा असेल, हवन कार्यात जर बसायचा असेल तर प्रफुल्लित बसा, चेहऱ्यावर उदासी नको ठेवा. चेहऱ्यावर उदासी ठेवल्यामुळे परमेश्वर आपला उदासीच आपल्या मनामध्ये करते. हसत मुखात राहा, कोणासोबत बोलते वेळी हसत मुखात बोला, कोणासोबत नमस्कार घेते वेळी हसत मुखात नमस्कार घ्या, याच्यात चमत्कार होते तो काय पहा. अरे जीना है तो सीना तान के जियो. या मार्गात जगाचा आहे तर चांगला स्वाभिमानाने जगा, प्रामाणिक जगा. जो माणूस चोरी करल तो दबल, जो चोरी करणार नाही तो भिणारच नाही. जीना है तो सीना तान के जियो, गुट गुट जीने में क्या फायदा, पीना है तो तत्व शब्द नियम का अमृत पियो. दररोज पिया, दररोज पिया, दररोज परमेश्वर देते. पीना है तो तत्व शब्द नियम का अमृत पियो, खर्रा गुटखा खाने में क्या फायदा, खर्रा गुटखा खाने में क्या फायदा. आज खर्ऱ्यामुळे काय काय परिस्थिती आपल्यावर येत आहे, काय काय आपल्या जीवनामध्ये चक्र येत आहे, याची आम्हाला जाणीव करायची आहे. म्हणून जीवनामध्ये चालत असताना माणसाने बाबांनी सांगितलेले चार तत्व, तीन शब्द, पाच नियम याचा आपल्याला काटेकोरपणे पालन करायचं आहे. बोलणारे भरपूर आहेत, नेहमीच आपण इथं येत असतो. अजून बाहेरगावचे व्यक्ती आलेले आहेत, म्हणून मी सर्वांना विनंती करतो की बाबांनी दिलेले चार तत्व आणि दोन मी ओळी होऊन घेतो, आपला बोलून घेतो. अहो महान त्यागी बाबाने या जीवनाची शर्त लावली. का लावली? शर्त लावली महान त्यागी बाबा जुमदेवजींनी. आम्हा तुम्हासाठी आपला जीवनाचा त्याग केला, असा जगाच्या पाठीवर कोणी बी गुरु झाला नाही. अशा गुरुचे आम्ही सेवक झालो आहे. आमची आत्मा अशी ठणठणीत पाहिजे, आमचे विचार अशी दृष्टी अशी जागृत पाहिजे का कोणी युद्ध करणारा माणूस आपल्या समोर आला तरी तो आपल्यावर कोणताच वार करू शकत नाही, अशी शक्ती निर्माण केली झाली पाहिजे. म्हणून बाबा काय म्हणते, अहो महान त्यागी बाबाने या जीवनाची शर्त लावली, अन पुढे पुढे चाले आ, वा पुढे पुढे चाले बाबा, मागे वाराणसी माऊली, वाराणसी माऊली, वाराणसी माऊली, वाराणसी माऊली, वाराणसी माऊली असे. आणि म्हणून आई काय म्हणते, या विश्वाच्या विश्वनायका. पहा, या मार्गामध्ये आपल्याला एकमेकाचे आयुष्य एकमेकाला देता येतात, एकमेकाचे दुःख सुद्धा वाटून घेता येतात, प्रेम देता येते, क्रोधाचा नाश करता येते. कोणी किती जरी बोलत असाल तर आपण दोन मिनिट स्तब्ध राहा. घरामध्ये जर तुम्हाला प्रेम निर्माण करायचं असेल, सासू सुनाचा भांडण होत असेल तर कोणी ना कोणी एक जण थांबा लागेल. थांबल तेव्हा त्याचा गड जिंकल्याशिवाय राहणार नाही. युद्ध आपल्या मार्गात चालत नाही. म्हणून आई काय म्हणते, हो या विश्वाच्या विश्वनायका, माझे आयुष्य माझ्या पतीला द्या, आणि आपल्या चरणी बाबा मला मोक्ष लाभू द्या न बाबा मोक्ष लाभू द्या. अशी आपली आई वाराणसी. त्या आईने परमेश्वराला सांगितलं, हे परमेश्वरा, माझ्या पतीचे आयुष्य संपलेले आहेत, म्हणून माझ्या पतीचे उरलेले माझे आयुष्य माझ्या पतीला द्या आणि त्याला समोर वाव मिळू द्या. म्हणून काय म्हणतात बाबा? म्हणून मनोज हुबरीकर म्हणते, फूल तुझ्या ग चरणी माते अश्रूचे हे वाहिले, जन्म दिला ग या बाळाला, उपकार तुझे ना फेडिले, फूल तुझ्या ग चरणी माते. म्हणून माते, तुम्ही मला नऊ महिने नऊ दिवस आपल्या गर्भात ठेवल्या, ज्या प्रकारे तुम्हाला बाळ होते चरणी माते. म्हणून माते, तुम्ही मला नऊ महिने नऊ दिवस आपल्या गर्भात ठेवल्या, ज्या प्रकारे तुम्हाला बाळ होते त्या प्रकारे आम्ही तुमचे सासू सासरे झाले असतील त्यांना सुद्धा बाळ झाला. या बाळाची ओळख करा. जसा आपला दिवा आपल्याला वाटते तसा तो पूर्वीचा दिवा हा सदैव जागृत राहायला पाहिजे. म्हणून सर्वांनी आई वडिलाची सासू सासऱ्याची सेवा करा. आई वडिलाची सासू सासरे आपल्या घरातले खरे दैवत्व असतील तर आपले आई वडील, आपल्या घरातले घरातले खरे घर दैवत्व असतील तर आपले सासू सासरे, म्हणून त्यांची सेवा करा. आणि जे बाबांनी सांगितलेले आहे चार तत्व तीन शब्द पाच नियमाचा पालन करा. मी सुद्धा करीन. आयोजकांनी बोलवलं, मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली. बोलते बोलते वेळी सांगते सांगते कोणाचा मन दुखला असेल तर प्रेम घ्या आणि राग सोडा, एवढाच बोलतो आणि आपल्या वाणीला विराम देतो. सर्वांना एक साथ नमस्कार.